ज्यांनी पक्ष चोरला, ज्यांनी पक्षाचं चिन्ह चोरलं, अशा नेत्यांनी सभा घ्याव्या की नाही, अशी गत सुरू झाली महाराष्ट्रामध्ये. अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे असतील, यांना बसतोय त्याचा जबरदस्त फटका. नेमकं काय घडलंय मित्रांनो? महाराष्ट्र तसा खूप हुशार महाराष्ट्र आहे, लोकही तेवढीच हुशार आहेत. मात्र ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष चोरल्यानंतर मात्र अजित पवारांना मोठा धक्का बसतोय. अजित पवार ज्या ज्या भागामध्ये जात आहेत त्या त्या भागामध्ये अजित पवारांच्या सभेतून लोक गायब होताना दिसत आहेत. बारामतीमध्ये देखील हेच घडलं, परंतु नवी मुंबईमध्ये त्यांचा अल्पसंख्याक मेळावा होता. या मेळाव्याला त्यांना वाटलं 10,000च्या आसपास लोक येतील, मात्र या ठिकाणी 900च लोक आले. 10,000 लोकांची बिर्याणी केली, परंतु बिर्याणी ठेवली असताना देखील लोक त्या मेळाव्याकडे फिरकले नाहीत. 900च लोक आल्यामुळे त्या सभागृहातील जवळजवळ 80% खुर्च्या रिकाम्या असल्याचं चिन्ह दिसत होतं. यामुळे अजित पवार यांच्याकडून अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाज दुरावला गेला आहे का, भाजपसोबत युती केल्याने हा समाज दुखावला गेला आहे का, अशी चर्चा नवी मुंबई शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. सगळीकडेच अशाच प्रकारची भाषणं होताना अजित पवार मात्र सभा घेताना फेल होत आहेत. आपल्या प्रतिक्रिया.